इतिहासाच्या पानावर कोरलेली एक थरारक लढाई म्हणजे पावनखींडीतिल लढ़ाई. फक्त 300 लोक 5000शी लढले होते. सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा दिला होता आणि तिथून पलायन करून महाराजांना विशाळगडावर जायचं होतं. पन्हाळा ते विशाळगडाचे अंतर जवळपास 65 किलोमीटर इतकं होतं. रात्री 9 ते 10च्या सुमारास 600 मोजक्या लोकांना घेऊन महाराज पन्हाळ्यावरून पुढे निघाले. विशाळगडाची वाट सरळ नव्हती. किर्र जंगलांमधून, दऱ्याखोऱ्यांमधून, काट्याकुट्यांमधून त्यांना पुढे जायचं होतं. घोड्यांचा वापर करायचा नव्हता. 65 किलोमीटरचं अंतर पायी पार करायचं आहे. खूप कठीण काम होतं. पण तरीसुद्धा हे 600 निवडक लोक, ज्यांना या परिसराची खूप चांगली माहिती होती, असे जेधे आणि बांदल यांना घेऊन महाराज आणि Bajiprabhu Deshpande सारखे सेनानी निघाले. आणि रात्रभर प्रवास करून, रात्रभर पळून, 52 किलोमीटरचा प्रवास करून सगळे लोक 6 ते 7च्या सुमारास घोडखिंडीपर्यंत पोहोचले. आणि तेवढ्यात हेरांमार्फत त्यांच्या कानावर एक बातमी आली की सिद्दी जोहर बरोबर असलेला एक सरदार सिद्दी मसूद 5000चं सैन्य घेऊन तिथे येतोय. त्यामध्ये 2500ची घोडदळ आणि 2500चे पायदळ आहे आणि मागून किती येतात हे माहीत नाही. 5000च्या सैन्याला उघड्या मैदानात सामोरं जाणं कठीण होतं. आता फक्त 13 किलोमीटरचं अंतर उरलं होतं. पण हा 13 किलोमीटरचा प्रदेश उघड्या मैदानाचा होता आणि उघड्या मैदानात 5000च्या सैन्याला तोंड देणं केवळ अशक्य होतं. आणि अशा कठीण प्रसंगी बाजीप्रभूंनी एक मोठा धाडसी निर्णय घेतला. बाजी महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही 300 लोकांना घेऊन पुढे व्हा, निघा. 13 किलोमीटर अंतर जायला एक प्रहर म्हणजे 3 तास लागतील. भलेही आम्ही थकलोय, दमलोय, पोटात अन्नाचा एक कण नाही, तरीही महाराज आम्ही तुम्हाला एक वचन देतो, जोपर्यंत हा बाजी आणि हे 300 लोक खिंडीच्या समोर छातीचा पर्वत करून उभे आहेत तोपर्यंत एकाही गनिमाला ही खिंड ओलांडू देणार नाही. महाराज तुम्ही खुशाल निघा. महाराजांच्या मनाला खरं तर ही कल्पना पटली नव्हती, पण तरीसुद्धा या सगळ्यांच्या विनवण्यांपुढे नाईलाजाने महाराज तिथून 300 लोकांना घेऊन पुढे निघाले आणि उरलेले 300 लोक खिंडीत लढायला सज्ज झाले. आता समोरून 5000 लोक येत आहेत. ताज्या दमाचं सैन्य आहे. ते लोक अजिबात थकलेले नाही आहेत आणि हे लोक पळून पळून थकलेले आहेत आणि थकलेल्या अवस्थेत लढणं म्हणजे अख्खा समुद्र अंगावर घेण्यासारखं होतं. बाजीप्रभूंनी रणनीती आखली. 300 लोकांपैकी 100 लोक खिंडीच्या तोंडाशी उभे राहतील. खिंड निवडण्याचं कारण म्हणजे खिंडीतून 5000 लोक आरपार जाऊ शकत नाहीत. त्यांना एक एक, दोन दोन, तीन तीन करूनच जावं लागेल. याचा अर्थ 5000चं सैन्य एकत्रित हल्ला करू शकत नाही, एवढी जागाच तिथे नव्हती.
याचा अर्थ 5000 मधील पहिले 1000 लोक अंगावर येणार आहेत. त्यांना अंगावर घेण्यासाठी खिंडीच्या तोंडाशी 100 मावळे उभे आहेत आणि त्यांच्यासमोर त्यांचा म्होरक्या उभा आहे, ज्यांचं वय 45 ते 50 वर्ष असे Bajiprabhu Deshpande. त्यांच्या दोन्ही हातांमध्ये 2 दांडपट्टे, एका हातातील तलवार 6.5 किलोची, दुसऱ्या हातातील तलवार 6.5 किलोची, म्हणजे 13 किलोचं सिलेंडर उचलल्यासारखं होतं. 3 तास एकसारखं लढायचं आहे. 3 तास सातत्याने लढणं हे सोपं काम नव्हतं, तेही पूर्णतः थकलेल्या अवस्थेमध्ये. तरीही बाजीप्रभू आणि मावळे निधड्या छातीने उभे आहेत. बाजींचा प्रत्येक मावळा 10 जणांशी एकावेळी लढणार होता. जर एक मावळा कोसळला तर बाजूच्यावर 20 जणांची जबाबदारी येणार होती. म्हणून गनिमी काव्यानुसार समोरचे जे 100 लोक उभे होते त्यांच्या मागे 30 ते 35 जणांची एक तुकडी उभी असणार होती. जर एखादा मावळा लढता लढता कोसळला तर पाठी उभा असलेला एक मावळा समोर येणार आणि कोसळलेला मावळ्याची जागा घेणार आणि तोपर्यंत लढत राहणार जोपर्यंत तोफेंचा आवाज येत नाही. कारण वचन दिलंय महाराजांना की जोपर्यंत तोफांचा आवाज येत नाही यमाला सुद्धा मला नेण्याची परवानगी नाहीये. आणि मग लढाई सुरू झाली. सकाळी 9 वाजता सुरू झालेली लढाई. एका प्रहरात महाराज पोहोचतील असा अंदाज होता, पण महाराज विशाळगडावर पोहोचले नाहीत. तोफांचा आवाज आला नाही. लढाई आणखीन लांबू लागली. महाराज न पोचण्याचं कारण होतं की विशाळगडावर आधीच एक वेढा पडला होता. जसवंत दळवी आणि सूर्यराव सुर्वे नावाच्या सरदारांनी वेढा घातला होता. याचा अर्थ असा होता की विशाळगडावर जायचंय तर हा वेढा फोडला पाहिजे. आणि आता हे 300 लोक जे महाराजांबरोबर गेलेत ते 65 किलोमीटर चालून गेलेले होते. ते पूर्णतः थकलेत. वेढा फोडायला किती तास लागतील काही सांगता येत नव्हतं. 4 तास लागतील, 5 तास लागतील. याचा अर्थ पावनखिंडीतील लढाई जी 3 तास होणार होती ती 9 ते 10 तासांवर लांबली होती. 9 ते 10 तास इतक्या लोकांना अंगावर घेणं सोपं काम नव्हतं. समोरून 1000 लोक अंगावर येत आहेत. ते दमले तर त्यांच्या ठिकाणी नव्या दमाचे 1000 येतील, ते दमले तर तिसरी हजाराची फळी येईल. पण या 100 लोकांना पर्याय नाहीये, त्यांना लढावंच लागणार होतं. जर या 100 लोकांना ओलांडून कोण आत जात असेल तर खिंडीच्या आत 5-5 मावळ्यांच्या तुकड्या उभ्या केल्या होत्या. जर कोण खिंडीच्या आत शिरलं तर त्यांना यांना ओलांडून आत जावं लागणार होतं. आणि या 5 लोकांच्या तुकड्यांना सहाय्य करण्यासाठी त्या खिंडीच्या टोकावर दोन्ही बाजूला 2 तुकड्या उभ्या होत्या, वरून दगड धोंडे भाले मारून त्यांना सहाय्य करण्यासाठी. आणि यदाकदाचित या सगळ्यांना ओलांडून जर कोणी आरपार गेलं तर खिंडीच्या पाठीमागे अजून 50-60 लोक उभे होते.
याला म्हणतात चक्रव्यूह. हा चक्रव्यूह तोडून जाणं त्या 5000च काय 10,000 लोकांनाही शक्य होणार नव्हतं. एक तर या जागेमुळे आणि या लोकांच्या रचनेमुळे. सकाळी 9ला सुरू झालेलं युद्ध 1.5 प्रहर झाला तरी थांबत नव्हतं. सिद्दी मसूद वैतागला. अरे याला थांबवायचं कसं? 300 लोकांचं जे वादळ खिंडीमध्ये उठलंय त्याला ओलांडून जाणं शक्य होत नाहीये. काय करावं? तो विचार करू लागला आणि तेवढ्यात त्याला एक मुद्रा दिसली. केसांचा तुळतुळीत गोटा, त्याला एक शेंडी, साधारणतः 6 फूट उंच आणि रोज अनेक तास कसरत करून भक्कम झालेलं भरदस्त शरीर, पिळदार मिशा अगदी समशेरीसारख्या आणि दोन्ही हातात दांडपट्टे घेऊन गरागरा फिरवीत शत्रूचे मुंडके उडवणारी मुद्रा. ही मुद्रा होती बाजीप्रभूंची. आणि तेव्हा त्याच्या लक्षात आलं की या सगळ्यांचा म्होरक्या म्हणजेच Bajiprabhu Deshpande. 2 दांडपट्टे हातात घेऊन लढतोय, जर याला आपण मारलं तर बाकीचे सगळे आपोआपच पळ काढतील, अशी त्याची समजूत होती. आणि म्हणून त्याने शक्कल लढवून एक बंदूकधारी बोलवला. हा बंदूकधारी त्याने बाजूच्या टेकडीवर उभा केला. तो टेकडीवरून नेम धरू लागला आणि सिद्दी मसूद त्याला म्हणू लागला, उस बाजीप्रभू को खतम कर, वो खतम तो लढाई खतम. आणि तो बंदूकधारी वेड्यासारखा लढणाऱ्या 300 लोकांकडे बघू लागला. सिद्दी मसूद म्हणाला, अरे रुक क्यों गए, मारो उसे, खतम करो. तर तो बंदूकधारी सिद्दी मसूदला म्हणतोय, अरे मैं उसको मारूंगा, लेकिन पहले मुझे ये तो बताओ कि इनमें से बाजीप्रभू कौन है. कारण लढणारा एक एक मावळा बाजीप्रभूच वाटत होता. सगळेच वेड्यासारखं लढतायत. आणि मग त्याने जे वर्णन केलं बाजीप्रभूंचं, त्यातून हे दर्शवतं की त्या लढाईमध्ये काय झालं असेल. त्याने असं वर्णन केलं की जो सबसे ज्यादा लाल हुआ है ना वो बाजी है. जो सगळ्यात जास्त रक्ताळलाय तो बाजी आहे. ज्याच्या डोक्यापासून पायापर्यंत जखमा व्हायला सुद्धा जागा उरलेली नाहीये, जो पूर्णतः रक्तबंबाळ झालाय तो बाजी आहे, त्याला मार. त्या बंदूकधारीने बघितलं की एक माणूस दोन्ही हातात 2 दांडपट्टे घेऊन लढतोय, जो पूर्णतः लालबुंद झालाय, रक्ताच्या थारोळ्यांमध्ये आहे, तरीही तो लढतोय. त्याने अचूक त्यांना हेरलं, नेम धरला, गोळी सरदिशी बाजींच्या छातीमध्ये घुसली आणि बाजी प्रभू एका क्षणात खाली कोसळले. त्यांच्या डोळ्यासमोर अंधार आला आणि त्यांना कळून चुकलं की आता मृत्यू जवळ आलाय. एका क्षणाला त्यांना मृत्यू दिसला तर दुसऱ्या क्षणाला त्यांना आठवलं की अजूनही तोफांचे आवाज आलेले नाहीयेत, अजून माझं राजं गडावर पोचलेले नाहीयेत, मला मरण मान्यच नाहीये, मला उठावं लागेल आणि पुन्हा लढावं लागेल. ते पुन्हा उठले आणि लढायला लागले.
एवढी गोळी लागून सुद्धा, एवढ्या जखमा होऊन सुद्धा पुढचे एक नाही दोन नाही तर तब्बल 4-5 तास बाजीप्रभू लढत होते. ते तोपर्यंत लढत होते जोपर्यंत तोफेचे आवाज येत नाहीत. आणि शेवटी तो क्षण आला, तोफांचे आवाज कानावर आले आणि बाजीप्रभूंना कळलं की माझे राजे गडावर पोचले आहेत. ज्या गोष्टीसाठी मी इथे लढत होतो ती गोष्ट आता संपन्न झालेली आहे. माझं आयुष्य आता कृतार्थ झालंय. समोर आलेलं मरण आता मी हसत हसत स्वीकारेन. खरंच बाजीप्रभूंच्या या निष्ठेला मोजमाप नाही. आदल्या दिवशी पन्हाळगडावरून निघालेलं हे सैन्य पहाटे घोडखिंडीत पोचलं आणि पहाटे घोडखिंडीत थांबलेलं 300 लोकांचं सैन्य 14 जुलैच्या संध्याकाळपर्यंत लढत होतं. म्हणजे जवळजवळ 11 ते 12 तास सगळे लढत होते आणि तेही 5 ते 10 हजार इतकी संख्या असलेल्या सैन्याशी. बाजीप्रभूंच्या शौर्याची व्याख्या करणे म्हणजे ते आपल्याला शक्य होणार नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी बाजीप्रभूंच्या आठवणीत एक काव्य लिहिलं आहे. तोफे आधी न मरे बाजी सांगा मृत्यूला, आणि चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. खरंच अशा निष्ठावान बाजींच्या पराक्रमामुळेच या घोडखिंडीला पावनखिंड असं म्हटलं जातं.